Travel under water?
Under water. थांबा, कोणतं तर होतं अंडर वॉटर ना? अं, हा कोणता?
Submarine.
सब हा हा सबमरीन. सब सबमरीन काय?
सांगितलं. हे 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 काय? ती बोटचं नाव आहे, ती अंडर वॉटर चालते फक्त.
Submarine.
Bees give a dash honey की money?
अ आणि
A small sailing ship or boat is dash, yacht की ketch?
Catch.
Ketch.
Yacht.
A small sailing ship or boat is
a bracket
yacht की ketch?
yacht. Yacht.
At night it is a dash, dark की पार्क?
पार्क.
नाईटला ढग पार्क असतात की डार्क असतात?
असं लाडा.
तू काय अभ्यास केलास? हा, झालंय झालंय करतो. काय झालंय तुझं पाठांतर? A baby cat is a dash, kitten की mitten?
Kitten.
If you are short you are not dash, tall की लॉंग? शॉर्टचं काय येतं?
स्वच्छ tall.
Day lights begin with dash, याव की डाव डाऊन? नीट पाठांतर कर, घे.
डाऊन.
तुझे ना आता कानपड फोडणारे, उद्या पेपर आहे आणि काल झालं माझं सगळं झालं करत होतास. बेटा, लागेल ते.
कोल्ड कोल्डचं दुसरं पण अर्थ आहे.
कुठे कोण? काउल्ड आहे लड्डू तो, काउल्ड.
काउल्डचं दुसरं पण काउलचं काय अर्थ?
काउल्ड not catch Tommy, म्हणजे तो कॅच पकडू नाही शकला.
तो कॅच पकडायला शिकला. काउलचा अर्थ तरी सांगा.
काउल्ड नॉट आहे का?
हा बघ. हा, हा काउल not आहे.
कॅच पकडू शकत नाही.
तो कॅच पकडू शकत नाही.
तोच तिथं नाव काय आहे?
तोच नाही, टॉमी.
हा, मग टॉमी कॅच पकडू शकत नाही.
करतो तो
आणि ती बुक अशी का फोल्ड केली आहेस तू मधून?
कोणती?
हे त्याचा कवर जीकेचा.
काय?
हे इतान, हे काय? अजून वर्ष घालवायचंय, दोनच महिने झाले.
आणि कोण कोण मी कोण मग माझं कुठं पर्यंत होतं?
पायपासून कर.
पायपासून.
हे हे इथून सगळं करायचं सगळं. तो बघ बुक फाडेल.
माझं बुद्ध
राग बघ त्याला.
थांब मम्मी, दोन थांब मम्मी, दोन मिनिटं, दोन मिनिटं हा.
इथान बघू दे. हा. हा, पटकन करा, मी सगळं विचारणार आहे.
We give us that आणि a money honey okay a small a small शिक शिक शिक.
ए घे बाळा.
आला आला. A small.